की आता काय करायचं आहे, फक्त तुमचा शिल्लक राहिला असेल आता. हा, आता आपला, हा, आता तीन म्हणलं की हा, आता फुगा आपला वाचवायचा. हा, तिथलं बाजूला काढा आता. हा, 1 2 3 सुरू.
दुसऱ्याचा दुसऱ्याचा.
आपला वाचवायचा.
मॅडम, तुम्ही आतमध्ये जावा ना.
हा, आपला वाचवायचा.
मला काहीतरी द्या ना टोचायला. काही नाही का तुमच्याकडे टोचायला?
हा, बघा कोण जिंकत आहे ते बघायचं. आता आपला वाचवायचा फुगा. हा, बघा कुठं कुठं राहिलं तर. हा, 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 जसा वाचवता येईल तसा बघा आता. हा, अरे टाळ्या वाजवा तुम्ही. हा, कुठं कुठं राहिलाय?
हा, तुम्ही आतमध्ये.
हा, चला आता ग्राउंड सोडायचं नाही, ग्राउंड मध्येच राहायचं, पळायचं नाही. हा, बघा.
सतरंजीवर यायचं, सतरंजीवर.
हा, चला.
ग्राउंड सोडून नाही खेळत.
हा, बसा, जागेवर बसा.
तीन फुगे शिल्लक राहिले, 3 नंबर निघतील का?
हा तर हा, बसा खाली बसा.
आजी तुम्ही
बसा खाली, ते जिंकलाय, जिंकलाय, बरोबर.
हा, हे तुम्ही बसा खाली.
हा, तर हा, हे सगळ्यांनी साठी एकदा टाळ्या वाजवा रे.
छान आनंद मिळाला की नाही?
हा, तर
कोण जिंकलं कोण हरलं याच्यापेक्षा आनंद महत्वाचा.
हा, किती छान आनंद मिळाला. पण आता म्हणजे जीवनाचंही तसंच आहे, कुणाचा तरी मुलगा मागे राहिला आणि आपला पुढे गेला म्हणजेच काय झाला, तो यशस्वी झाला. मग आपल्या मुलाबरोबर दुसराही गेला तर काय होईल, दोघंही जिंकतील का नाही? म्हणजे हे खेळ हा शिकवतो, फक्त आपलाच मुलगा जिंकला नाही पाहिजे, तर शाळेतली सगळी मुलं जिंकली पाहिजे, सगळे सगळ्या स्पर्धेत म्हणजे वेगवेगळ्या स्पर्धेत त्यांचाही नंबर आला पाहिजे. हा विचार करायसाठी हा खेळ होता. पहा, आपल्याला आतापर्यंत काय, कोणाला तरी मागं टाकलं की मला आनंद मिळतो, म्हणजे दुसऱ्याला हरवण्यात जो आनंद आहे तो आघोरी आनंद म्हणतात. दुसऱ्याला जो हरवतात, कशा पद्धतीने हरवतो, कोणाला तरी मागं पाडलं की आपण सगळी मुलं जिंकली पाहिजे. आणि ही जिंकण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल, सगळ्यांना बरोबर कसं घेऊन जाता येईल, त्याच्यासाठीचा हा खेळ होता. तर अतिशय तुम्ही छान खेळ खेळलात, तुमचं प्रथमतः खूप खूप अभिनंदन. आणि फुगा फोडायला बी किती आनंद मिळाला, फुगा फुगवायलाही किती आनंद मिळाला. म्हणजे अजून नंतर जाताना आणखीन आपण एक खेळ घेणार आहोत, त्याच्यानंतरचं पुढचं नियोजन मी आदरणीय हराळ मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी पुढचं नियोजन सांगा.
खाली बस ना.
असा काही कार्यक्रम असला आणि आम्हाला कोणी म्हटलं ना, घ्या हो मॅडम, घ्या हो नाव, घ्या बरं उखाणा, मग आमची म्हणजे आम्ही इथं किती बोलतो, मुलांना किती छान छान शिकवतो, चांगलं शिकवतो, ज्ञान देतो, पण उखाणा हा विषय असा आहे की आम्हाला टेन्शन येतं, आता काय म्हणायचं, कसं म्हणायचं, कारण कधी ऐकलेलं नाही आणि कधी म्हणजे कोणी शिकवलेलं पण नाही. आणि मग हीच पिढी तर आमच्या नंतरची पिढी आहे, मग ह्या पिढीने जर उखाणे ऐकले तरच त्या म्हणतील, त्या सांगतील की नाही. म्हणून मग तुमच्याकडून आम्हाला उखाणे ऐकायचे वेगवेगळे. तर मग आता काय करायचंय, एक एकीने समोर यायचंय. आता उठा चला म्हणा असं म्हणायला लावू नका, एक एकीने समोर यायचंय आणि माईक हातात घेऊन एक छान उखाणा म्हणायचा आहे, आपल्या मिस्टरांचं नाव घ्यायचंय. मग ते आम्हाला ऐकायला मिळेल आणि मुलींना पण ऐकायला मिळेल. मुलींचं खूप दिवसाचं चाललंय, मॅडम त्या दिवशी उखाण्याचा कार्यक्रम घ्या बरं का, मॅडम उखाणे म्हणायला लावा बरं का त्यांना. तर मग आता हा कार्यक्रम होईल आणि नंतर पुढचा कार्यक्रम.
आतघर मधघर मधल्या घरात खाट खाटावर गादी गादीवर उशी उशीवर बशी बशीत कप कपात चहा चहात पडली माशी मच्छिंदर गेले काशी तर मी धरते एकादशी.
मंगल तांदळे यांनी अतिशय सुंदर असा उखाणा घेतला, म्हणजे जो कधी आम्ही ऐकला पण नव्हता. आणि किती डेअरिंगमध्ये, म्हणजे त्यांना म्हणायची पण गरज पडली नाही की या पुढे आणि म्हणा म्हणून, त्यांनी किती सुंदर आणि एकदम असं उत्साहाने उखाणा घेतल्याबद्दल धन्यवाद मंगलताई.
आंब्याचा ढगळा त्याला लग्नाचा सोहळा, कडुलिंबाचा पाला पाडव्याने केला गोड, केळीचं पान त्याला जीवनाचा मान, बेलाचं पान त्याला विष्णुपदाचं स्थान, आणि भरतच्या संसारात आहे सौभाग्याचा मान.
धन्यवाद, धन्यवाद. अतिशय सुंदर. पहा, म्हणजे सगळे देव पण जमा केले आणि त्यांना म्हणजे उखाणा घेताना किती आनंद वाटला आणि त्यांच्या संसारात त्या किती सुखी आहेत. म्हणलं तर परत आपल्याला दुसरा शोधावा लागेल नवीन, त्याच्यामुळे घेतले तर पटकन म्हणून घ्यायचं.
हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल, हळदी कुंकवाचे निमंत्रण मिळाले काल. परशुरामांचं नाव घेऊन कुंकू लावते लाल, परशुरामांचं नाव घेऊन कुंकू लावते लाल.
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी घेतला मी मान, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी घेतला मी मान. आणि सगळ्या महिला मंडळांनी कृष्णांसाठी लावले कुंकवाचा मला दिला आधार.
Very good.
गणेशरावांचं नाव घेते, तुमचा मान राखू.
छान, खूप छान. टाळ्या वाजवायच्या. उखाणा संपला की लगेच टाळ्या वाजवायच्या. आणि लक्षात ठेवा मुलींनो, लक्षात राहतील ना? नंतर मला सांगा.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, उद्धवरावांचे नाव घेते, मुलांच्या शिक्षकांनी अडवलं.
बघा, शिक्षकांनी अडवलं म्हणून तरी उखाणा ऐकायला मिळाला ना आपल्याला. जाऊ नका, जाऊ नका, तुमचं हळदी कुंकू राहिले, जाऊ नका.
बसा थोडा वेळ.
काही नाही होत इथं, काय आपल्याला मंदिरातलं
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, गणेशरावांचं नाव घेते कुंकवाच्या वेळी.
खूप छान. पहा, म्हणजे आतापर्यंत कधीही माईक हातात न घेतलेल्या महिला सुद्धा येऊन किती सुंदर, किती धाडसाने पुढे बोलतायत बघा. मला तर खूप छान वाटायला लागले. चला चला पुढे पटकन.
आमची आजी येते.
महादेवाच्या मंदिरात हरिकृष्णाची पोथी, नाव घेते तेथेच कोटी. देवा तुम्हाला विनंती, माझ्यापासून चंद्रभान पाटलाला औषध घाला जास्त.
अरे वा वा वा. कोणत्याही महिलेला असं वाटतं की माझ्यापेक्षा माझ्या पतीला जास्त आयुष्य मिळावं आणि त्यांनी ते बोलून पण दाखवले. पहा किती सुंदर. चला.
रामाने राज्य दिले, भारताने नकारले, पंढरनाथांचे सौभाग्य मी स्वीकारले.
छान छान. टाळ्या वाजवा. चला पुढे. पहा, तुम्ही खूप धाडसी आहात, मला माहिती आहे, कारण तुमची मुलं हा तुमचा आरसा आहे. तुमची मुलं खूप धाडसी आहेत. मग मुलांच्या मध्ये काय येतं तर आई वडिलांचे गुण येत असतात. मग आई वडिलांच्या मध्ये जे आहे ते मुलं आम्हाला दाखवतायत, म्हणजे तुम्ही खूप धाडसी आहात. घाबरू नका पुढे यायला. चला.
शिवनेरी किल्ला बांधायला कारागीर होते कुशल, गणेश पाटलांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
वा वा, आमच्यासाठी स्पेशल काहीतरी मिळतंय आज. चला.
कुंकवासाठी करंडा, हळदीसाठी वाटी, शरदरावांचं नाव घेते अखंड सौभाग्यासाठी.
छान, धन्यवाद ताई. चला चला पुढे. जोरात टाळ्या वाजवायचे जरा.
चांदीची चैन त्याला घुंगरांची लाईन, ईश्वर पाटलांचं नाव घेते परमेश्वरची बहीण.
Very good. भावाचा तर माणसाला किती अभिमान असतो. म्हणजे लेडीजला सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या महिलांसाठी महत्वाची की ती आपल्या माहेरचं जर कोणी आलं किंवा माहेरच्या माणसांचं जर कोणी नाव घेतलं तरी आपले म्हणजे आनंद असा ओसंडून वाहतो. मग त्यांनी त्यांच्या उखाण्यातून त्यांच्या भावाचं पण नाव घेतले. पहा
चांदीचा करंड मिऱ्याच्या वळात, सदाशिव पाटलाचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
बघा, त्या ताईंनी आयुष्यात पहिल्यांदा माईक हातात घेतला असेल, पण किती छान बोलल्या.
माझ्याच्या पिंड बेल टाकते वाकून, साधू पाटलाचं नाव घेते तुमचा मन राखून.
छान, धन्यवाद.
दत्ताच्या देवाला उंबराची सावली, पांडुरंग पाटलाची नाव घेते मी धान्याची माऊली.
वा, छान. चला पुढे कोण राहिले? चला, मागच्या राहिल्यात बरं का, मागच्या सगळ्या तशाच आहेत. Very good. प्रसंगावधान राखून महिला बोलतायत, पहा किती छान. चला चला पुढे पटकन. कोणाचा नंबर आलाय? चला. हा, तुम्ही उरकल्या तर तुम्हाला लवकर जायला मिळेल. सगळ्या झाल्याशिवाय आम्ही इथून सोडणार नाही तुम्हाला.
पाणी असते चंद्रकोर टिकली, अशोक पाटलांचं नाव घेते सुवासनीच्या पोटी.
व्हेरी गुड. चला पुढे.
गरिबीची करू नये निंदा, श्रीमंताचा करू नये गर्व, ईश्वरच्या नावावर आपले जीवन.
खूप छान. चला पुढे. एक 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 उखाणा असा सुंदर ऐकायला मिळतोय ना की म्हणजे तुम्ही तुमच्या मनातल्या भावना त्यातून व्यक्त करताय.
चांदीची डबी मिरीच्या गोळ्यात, केशव पाटलांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
छान. चला मागे, मागच्या राहिल्या. चला चला, नवीन आलेले उठा उठा, मला दिसतायत काही चेहरे असे तर ते येऊ का नको, येऊ का नको. खूप छान येते तुम्हाला, फक्त पुढे येऊन सांगायचंय आम्हाला. तुम्ही नाही बोलला तर आम्हाला तुमची उखाणे कशी कळतील?
कर्जत तालुक्यात नवसरवाडी माझं गाव. गावात बांधते माडी, माडीव टाकते कोट, कोटाव टाकते पदर, पदराव टाकते वेणी, वेणीत लावते चाप. नानासाहेब माझा बाप, दारात लावते जाई. कलाबाई माझी आई, पाण्यात चालली गवळण. धन्याबाई माझी मावळण, पाण्यात सोडते चैन. मानंदा माझी बहीण, पाण्यात सोडते नाव. किशोर माझा भाव, भावाच्या हातात बत्ती. बपूराव पाटलाचं नाव घेते सौभाग्यवती.
वा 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 वा, खूपच छान. पूर्ण त्यांचं माहेरचे सगळा गोतावळा त्यांनी या उखाण्यातून आपल्याला सांगितला. तसा असा उखाणा ऐकला ना की असं खूप छान वाटतं आतूनच. चला पुढे.
राम गेले वनवासा, सीता बसली अंकाव, सचिन पाटलांचं नाव घेते तेच माझ्या कुंकाव.
छान, टाळ्या वाजवा. ऐकायला येते ना तुम्हाला सगळ्यांना? मग फक्त तू काम तेवढंच करायचंय, टाळ्या वाजवायचं. चला, त्या मागच्या राहिल्या, चला चला पटकन. ए, तुम्ही कोणाची मम्मी राहिली अजून तुमच्या लक्षात आहे ना? हा, नाव सांगायचं माझी मम्मी राहिली म्हणून. हे सगळे साक्षीदार आहेत.
इंग्रजीतून चंद्राला म्हणतात, इंग्रजीतून चंद्राला म्हणतात मून, सचिन पाटलांचं नाव घेते नवसरे यांची सून.
माईक तुम्ही पुढे नाही त्याला, परत एकदा म्हणा. तुमचं खूप छान आहे उखाणा. पुढे तोंडाजवळ जरा, तोंडाजवळ. हा,
इंग्रजीतून चंद्राला म्हणतात मून, इंग्रजीतून चंद्राला म्हणतात मून, सचिन पाटलांचं नाव घेते नवसरे यांची सून.
छान, खूप छान.
चहा केला नेऊन गेला, कॉफी करते नितळ, अशोकरावांनी डोरले केले त्यात निम्मे पित्तळ.
अरे बापरे, असेच उखाणे पाहिजेत आपल्याला. चला चला पुढे कोणीतरी सांगणार आहे आता जाऊन. कोणी नाही सांगितलं तर मी सांगेल. चला पुढे कोण राहिलं? कोणाची मम्मी राहिली रे? श्रावणीची मम्मी राहिल्यात ना?
चांदीचा करण मिऱ्याच्या गोळ्या, तुकाराम पाटलांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्या.
छान, चला.
वडिलांची माया, आईची खुशी, परमेश्वरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
खूप छान, चला. टाळ्या वाजवत जा रे.
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, महेशरावांचं नाव घेते तुमच्या करिता खास.
छान, आमच्याकरता खास मिळाला आम्हाला. चला, कोणाची मम्मी राहिली सांगा पटकन नाव घेऊन. हा, त्या पण माझ्या
तुळजा भवानी माते वंदन करते तुला, पंडितरावांचे सौभाग्य राहू दे मला.
छान, जोरात टाळ्या वाजवायच्या. झालं नाही.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, पंडितरावांचं नाव घेते देवापुढे.
खूप छान. रोहनच्या मम्मी राहिल्या होत्या नाही का?
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, बाळासाहेबचं नाव घेते पत्नी या नात्याने.
Very good. आता कोण राहिलं? चला मावशी, चला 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 चला. नाही, तुम्ही अगोदर, आधी तुम्ही नंतर मी. चला पटकन.
मॅडम, तुम्ही घ्या ना नाव, आता सगळ्यांनी घ्यायचं.
हा हो, मी घेणार आहे ना.
सर, त्या सरांना बघा ना, त्यांना बी घ्यावं लागेल, आम्हाला ऐकायचंय ना.
चला
आम्हाला आधी तुमचं ऐकायचंय, मग आम्ही डबल म्हणलं तरी घेऊ शकतो.
आता आणखी कोण राहिले?
कुंकवाचा करंडा, हळदीची वाटी, दत्ता पाटलाचं नाव घेते सात जन्मासाठी.
छान, पहा त्यांनी 7 जन्मासाठी बांधून घेतलं लगेच. आणखी कोण मागे? कोणाची? उठवू ना, जर कोणाची मम्मी राहिली त्यांनी उठून आणा. चला चला पटकन, धरूनच आणायचं, नाही तर मग तुमचा अपमान आहे त्याच्यात. जाऊ नका, जाऊ नका, कुणीच जाऊ नका, अजून एक छान कार्यक्रम आहे.
महादेवाच्या पिंडीत अगरबत्तीचा वास, बापूराव पाटलांच्या तोंडात पेढ्याचा घास.
आता रोज पेढे घातल्यावर मग तर मजाच.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाटे वाकून युवराज पाटलांचं नाव घेते.
छान. आता कोण राहिलं? त्या मागच्या तुम्ही राहिलात, तुम्ही नाही आल्या पुढे. चला चला पटकन. आपल्या अंगणवाडी ताई पण राहिल्यात, चला.
चांदीच्या ताटात सोन्याचं नाणं, राजू फुलेचे नाव घेते. राजेंद्राच्या बहिणी माझ्या प्रेमाच्या नंदा.
छान छान, चांगला प्रयत्न केला त्यांनी. चला.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण.
हा, आणि हे असं जवळ धरा, जवळ जवळ धरा, म्हणजे आवाज येतो.
काय का नवीन आहेत का काय द्यायला जायला?
उलट तुम्ही सगळ्यांना असं हे केलं पाहिजे. तुम्ही किती बऱ्याच दिवसापूर्वी इथं आलेल्या आहेत, ह्यांच्या ह्या नंतर आल्यात तुमच्या.
हा, नाही नाही, मग यांना
हा हा, त्यांना अजिबात घाबरायचं नाही.
नाही. तिरंगी झेंड्याला आ? तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, जयसिंग पाटलांचं नाव घेते, नवसई पाटलांची सून.
Very good, very good. बघा किती छान, किती कॉन्फिडन्सली बोलल्या त्या. असं काहीतरी दाबात बोलायचं. हा, नवीन नवीन उखाणा सुरू आठवलाय त्यांना.
चांदीचं ताट लाडूनी भरलं काटोकाट, मच्छिंदरचं नाव घेते, समय लावते 360.
छान छान छान. बघा म्हणजे नवीन एक आणखी ऐकायला मिळालं आपल्याला. त्यांना म्हणावं पण नाही लागलं डबल या तुम्ही म्हणून. आता आणखी कोण राहिलं? चला ना, ह्या ह्या अंगणवाडी ताई राहिल्या, चला.
नाही, डबल नाही. ज्या राहिल्या त्यांनी एकदा एकदा का होईना ऐकायला पाहिजे ना. नाही, त्या म्हणतात डबल वेळा घ्या आता.
छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. दादासाहेबांचं नाव घेते भक्तीपेक्षा, प्रेमापेक्षा भक्तीने.
छान. सांगायचंय का कोणाला परत डबल?
नवसरवाडीला बांधली माडी, माडील देते रंग, रंगावण्याचे साडी, साडी लावते चाप, गोसाहेब माझा बाप, आजूळ होती ताहनी, आता झाली कृष्णाची राणी.
छान छान राणी साहेब.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, परशुराम दाखवणार मला विठुरायाची पंढरी, परशुराम दाखवणार मला विठुरायाची पंढरी.
अजून गेल्या नाही पंढरपूरला? गेल्या नसल्या तर आता नक्की 100% बघायला मिळणार आहे.
ओ मॅडम, तुम्ही घ्या आता आणि सरांना सगळ्यांना घ्यावं लागेल नाव. मी आताच सांगते. ओ सर, तुम्ही बी घ्या ना नाव, आम्हाला बी पडून द्या ना.
ऐका मॅडमचं ऐका आता.
गणपतीच्या मंदिरात मंगळवारची दाटी, रमेश रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
मी म्हणलं ना मला टेन्शन येत. गर्व नसावा श्रीमंतीचा, अभिमान नसावा सौंदर्याचा, गंगाधर रावांचं नाव घेते आशीर्वाद द्या सौभाग्याचा. हा, यानंतरचा कार्यक्रम पुरुषांनी उखाणे घेणार.
हा, माझा उखाणा आहे ना बराचसा मुलांना माहिती आहे. हा, नाही, दुसरा नाही येत मला.
ऐकू द्या ना, तुम्हाला माहिती, आम्हाला
हा, 3 into 3 is equal to 9. 3 into 3 is equal to 9. Rekha is fine.
आहे मराठीतून सांगा मला सर.
हा, बरं, दुसराच घेतो. हा, भाजीत भाजी मेथीची, रेखा माझ्या प्रीतीची.
मला मिळाली नवसरवाडीची शाळा, मला मिळाली नवसरवाडीची शाळा, शाळेपुढे आहे महादेवाचं मंदिर, मंदिराला आहे सोन्याचा कळस, ज्योतीचं नाव घ्यायला कशाला करू आळस. चला पुढे, चला चौगुले सर, नुसतं नाव तर घ्या.
भाजीत भाजी मेथीची, आरती माझ्या प्रीतीची.
हा, तर अतिशय छान उखाणे घेतले. एकदा आपल्या घरच्यांसाठी टाळ्या वाजवा रे. हा, आता यांचा एक खेळ घ्यायचा आहे आपल्याला, संगीत खुर्चीचा खेळ घ्यायचा आहे. हा, आणि सगळ्यांनी खेळ खेळायचा आनंदाने आता, आणि सगळ्यांनी सहभाग घ्यायचा त्याच्यात आता. हा, आता हा सहावीचे मुलं, हा तेवढंच वॉकिंग होतंय तोपर्यंत. हा, गाणं चालू झालं मग पळा.
झुक झुक गाडी, झुक झुक गाडी, झुक झुक गाडी, झुक झुक गाडी. डब्याला दोन डबे, उडायला इंजिन उभे. डब्याला दोन डबे, उडायला इंजिन उभे. केवढी मोठी घराची दाढी, झुक झुक गाडी, झुक झुक गाडी, झुक झुक गाडी. कुठे थांबली? झुक झुक गाडी, झुक झुक गाडी.
व्हिडिओ बंद करा, ब्लूटूथ बंद करा.
लवकर चलाही थांबते थोडी. झुक झुक गाडी, झुक झुक गाडी, झुक झुक गाडी.
हा, चला रे, एक काढा पलीकडे.
पळते गाडी, झुक झुक गाडी.
झुक झुक गाडी, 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 झुक झुक गाडी. चिव चिव चिमणे, अगं चिमणे, काय रे चिमण्या? हा बघ आणलाय मोत्याचा दाणा. बघू बघू बघू. आहा, छान.
हा आहे. हा चला काढा एक.
हा चला एक काढा.
एक राहिली का?
हा.
मराठी माझी शाळा, मराठी व कशी लेकरा माय धरती पोटी, कशी लेकरा माय धरती पोटी.
हा ए हा तिथं आल्या त्या पिशवीत आहे. लावा लवकर.
ते एकच गाणं फिरून फिरून मागे.
एकच राहू द्या ना, कशाला गाणे बदलताय?
हा, गाणं बदलू नका, गाणं मागं घेत राहा. हा बंद करा.
हा, छान. तर पहा.
आता केला.